आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घडामोड घडली आहे. वाल्मिक कराड हाच हत्येचा सूत्रधार असल्याचं समजतंय. पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रात स्पष्ट झालेला आहे, तर उल्लेख करण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आलाय, तर खंडणीच्या वादानंतर हत्येचा कट रचल्याचं सिद्ध झालेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्वात मोठी घडामोड समोर आलेली आहे. वाल्मिक कराड याचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाल्याचं समजतंय.
नाही, आम्ही जे सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मरणात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे PCR झाले, जे MCR झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
दरम्यान आरोपपत्रातील आरोपींची क्रमवारी पाहूयात. तर आरोपी नंबर 1 वाल्मिक कराड, आरोपी नंबर 2 विष्णू चाटे, तर आरोपी नंबर 3 सुदर्शन घुले, तर आरोपी नंबर 4 प्रतीक घुले. त्यानंतर पाचव्या नंबरवर आहे जयराम चाटे, आरोपी नंबर 6 सुधीर सांगळे, आरोपी नंबर 7 सिद्धार्थ सोनावणे आणि आरोपी नंबर 8 कृष्णा आंधळे जो अद्यापही फरार आहे. दोषारोप पत्रात काय म्हटलंय पाहूयात. देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणातून झाली आहे. वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं कॉल केला होता. या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदार असल्याचं समजतंय. वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं या दोषारोप पत्रात म्हटलं गेलंय. नांदूर फाटा इथं तिरंगा हॉटेलवर भेट झाली. त्यानंतर संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असं म्हणत असा निरोप विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला दिलाय. मारहाण करताना व्हिडिओ कॉल सुरू होता. जयराम चाटेनं एका ग्रुपवर कॉल केला होता.
आरोपपत्रामध्ये पहिला आरोपी वाल्मिक कराडला केलं गेलंय. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या तीनही प्रकरणं एकत्रित करण्यात आलेली आहेत. हे तीनही प्रकरणं एकाच कारणातून घडल्याचा आरोप करण्यात येतोय. कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हातात आहेत. 1 नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, 2 नंबर विष्णू चाटे, त्यानंतर 3 नंबर सुदर्शन घुले, 4 नंबर प्रदीप घुले आणि 5 नंबरवर जयराम चाटेला आरोपी करण्यात आलाय. 6 नंबर सुधीर सांगळे, 7 नंबर सिद्धार्थ सोनावणे आणि 8 नंबर कृष्णा आंधळे, ज्याचा शोध पोलीस अद्यापही घेत आहेत. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात ही महत्वाची आणि मोठी घडामोड ती म्हणजे वाल्मिक कराड हाच हत्येचा सूत्रधार असल्याचं समजतंय. पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रात स्पष्ट झालंय. त्याचबरोबर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आलाय. खंडणीच्या वादानंतर हत्येचा कट रचल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाल्याचं समजतंय. तर बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील ही सर्वात मोठी अपडेट समोर येते. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेला जो वाल्मिक कराड आहे हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सूत्रधार असल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, खरं तर आता कराडचा पाय आणखी खोलात गेलेला आहे. कराडचं देशमुखांच्या हत्येचा हा मुख्य सूत्रधार असल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती, पुढील कारवाई कशा प्रकारे असेल?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर 80 दिवसानंतर हे चार्जशीट दाखल करण्यात आला होता सीआयडी आणि एसआयटी मार्फत. विशेष म्हणजे दाखल केल्यानंतर कालचा दिवस पूर्ण हे होता की चार्जशीट मध्ये आहे तर नेमकं काय दाखल झालेलं, नेमकं मुख्य आरोपी कोण करण्यात आलेला आहे, त्याची आहे तर मसाजोग त्यांचे भाऊ धनंजय देशमुख व गावकऱ्यांना सुद्धा पडली होती की नेमकं मुख्य आरोपपत्रात कोणाचं नाव आहे, कोण मुख्य आरोपी आहे. शेवटी आज आपल्याला सकाळी सूत्राच्या माहिती अनुसार कळालंय की मुख्य आरोपी हा आहे तर वाल्मिक कराड आहे आणि त्यानंतर जे बाकीचे जे 7 आरोपी आहेत त्यांचे नाव आहेत. तिन्ही जे प्रकरण आहेत, खंडणीचे प्रकरण असो किंवा ॲट्रॉसिटीचे गुन्हा दाखल असो किंवा हत्या प्रकरण, या तिन्ही प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी करण्यात आलेला आहे. अंकिता, विशेष म्हणजे जे व्हिडिओ कॉल करण्यात आला होता संतोष देशमुख यांना मारतानाच्या टायमाला एक ग्रुप कॉल झाला होता व्हॉट्सअपवर, त्या ग्रुप कॉलवरचा कॉल सीआयडीने रिकव्हर केलेला आहे.
जी जी
त्यानंतरच हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. अंकिता, सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
जी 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 आमिर, पाहायला गेलं तर पुढील सुनावणी या संदर्भात केस न्यायालयात पार पडणार आहे आणि या सुनावणी दरम्यान हे मुख्य जे मुद्दे आहेत ते खरं तर युक्तिवाद त्याच्यावर करण्यात येईल. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागू शकतं. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की जर अंकात आपण बघितलं तर हे जे होतं मोकोका कोर्ट जे होता ते बीड जिल्ह्यात बीड शहरात ठेवण्यात आला होता. त्यानंतर आता केस कोर्टाला सुद्धा अधिकार आहे की मोकोका किंवा दुसरा जे केस आहे ते तिकडे चालू शकतात, म्हणून आता ते केस न्यायालयातच हे केस रन होणार आहे पुढच्या काळाला. आणि याच्यावर आता वाल्मिक कराडचे वकील जे असतील ते कसं युक्तिवाद करतील आणि संतोष देशमुख यांचे वकील जे कसं युक्तिवाद करतील हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण की विशेष म्हणजे आता कोले जे वकील आहेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले वकील आहेत ते सुद्धा आज बीड शहरात नाहीत. त्यांना आपण संपर्क साधायचा प्रयत्न केला पण ते बाहेरगावी आहेत.
जी ठीक
आता विशेष ह्या चार्जशीट मध्ये अजून काय आहे, अजून काय बाहेर काढता येईल आणि अजून काय आहे ते अजून आपल्याला हाती चार्जशीट आपल्या हाती आलेली नाहीये.
जी, धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात ही मोठी घडामोड, कारण वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ झाल्याचं समजतंय. कारण आता वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं दोषारोप पत्रात म्हटलं गेलेलं आहे. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दिलेल्या आरोपपत्रात म्हटलंय. तर आवादा कंपनीला खंडणी मागितल्याच्या वादामधून देशमुख यांची हत्या झाल्याचं या आरोपपत्रामध्ये म्हटलंय. खंडणी, अॅट्रॉसिटी, हत्या या तीनही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आलाय. तर 29 नोव्हेंबरला सुदर्शन घुलेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं खंडणी मागितली होती आणि 6 तारखेला संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले आणि प्रदीप घुले आणि सांगळे यांच्यासोबत वाद झाला होता आणि असे या आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानुसार कराडच्या विरोधामध्ये पोलिसांनी सर्व पुरावे गोळा केलेले आहेत. खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रामध्ये एकत्रितपणे उल्लेख करण्यात आलेला.